जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तीनशे वर्ष झाली आजही माझा राजा जनमानसाच्या प्रत्येक मनामनामध्ये जिवंत आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीतील सर्व सवंगड्यांना एकत्र घेऊन रायरेश्वराच्या मंदिरातील ही स्वराज्य स्थापनेची केलेली प्रतिज्ञा आपल्यासमोर घेऊन येत आहे. इयत्ता चौथी, जुनी गावठाण शाळा, श्री क्षेत्र तांदुळनेर येथील विद्यार्थी. मार्गदर्शन संदीप साकुरे सर आणि त्यांचा शिक्षक स्टाफ. अतिशय सुंदर असा हा प्रसंग आपण पाहतात. यूट्यूब चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे असं गाव, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचा माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारे माणसं.
मी तुम्हाला माझी एक गोष्ट सांगू.
जय शिवराय.
आमचे वडील शहाजीराजे हे विजापूरचे सरदार आहे, पण त्यांनीच आम्हाला जहागिरीची अधिकार दिला आहे. पण पण गड्यांनो, मला यात मुळीच आनंद नाही. सुलतानाच्या वत वतनावर आपण आपण समाधानी राहावे का? दुसऱ्यांच्या वंजुळीने आपण पाणी प्यावे का? नाही. आपल्या चारही राजवटीमध्ये नुसतं युद्ध चालू आहे. त्यामध्ये आपले माणसे नाहक मरतात, नाहक मरतात. कुटुंबाचे कुटुंबे देश भरायला लागतात. आपण आपण असे चालू द्यायचे का? नाही. आपण एवढं सहन करूनही आपल्या पदरी पडतं तर काय? फक्त गुलामगिरी, फक्त गुलामगिरी. आपण हे आपण हे किती दिवस सहन करायचे? एवढे सहन करूनही दुसऱ्यांसाठी किती काळ थांबायचे? सांगा तुम्ही, सांगा. वतनाच्या लोभेने आपण असेच चालून द्यायचे का? नाही. बोला बालराजे, बोला. तुमचा मनोदय सांगा मला. तुम्ही जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर तयार आहोत. हो राजे, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू. आमचे प्राणही देऊ. हो राजे, प्राणही देऊ. तुमचा तुम्ही देवा नाही. ह्या रायरेश्वराला आपण ह्या रायरेश्वराला साक्षी मानून आपण त्याची पूजा करूया. प्रतिज्ञा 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 करूया. गड्यांनो, आपला मार्ग ठरला. आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे, सर्वांनी प्राणही अर्पण करायला तयार व्हायचे. आपले ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. तुमचे माझे साऱ्यांचे स्वतंत्र राज्य स्थापन करायचे. परक्यांची गुलामी आता नको. उठा, या रायरेश्वराला साक्ष ठेवून आपण प्रतिज्ञा करू. स्वराज्य स्थापनेसाठी आपण आमचे सर्वस्व वाहणार. हर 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 हर.